नमस्कार मित्रांनो, तर बल्ल्याच्या शूजमध्ये इथे पाणी गेलेलं आहे. तर तिला मी सांगितलं नको तू हे करूस, तरी पण हिने स्वतः आता शूज काढायला लागलेले. तर आता हे शूज तिला सुकवायला लागतील थोडा वेळ. तर अशा प्रकारे इथे बल्ल्या बसलेले. तर बल्ल्या, तू कुठे आले आता? मामाच्या घरी आले? गार्डनमध्ये आले? इकडे बघ ना. ए बलू, काय करते तू?
मला पूर्ण जाते.
काय करू?
पाहिजे पण ना.
पायाला पुशू?
हा.
काय झालं?
तो कसलं लागलंय.
बघू ग, आले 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 आले, खूपच कतला आहे ते माझ्या बल्ल्याच्या पायाला खूपच कतला लागलेला आहे. नाण्या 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 नाण्या.
हॅलो.
भले त्याच्या उभा राहा बघू तिथे. ए अग, हे असं करते बघा बल्ल्या. आणि त्याच्यामुळं खरंच तिने सगळं आता बल्ल्या इथे झोपलेले आहे. तर बल्ल्या, काय तुला इथे झोपून मिळतंय का? कशाला झोपते अशी? हे तुझं घर आहे?
हा.
कोण म्हटलं इथे घर? हे हे घर आहे हे तुझं? कोण म्हटलं हे तुझं घर आहे?
माझे
कोण म्हटलं हे तुझं घर आहे?
हे मस्त आहे दादी.
हा मस्त आहे.
मी त्याला घाबरते, त्याला घाबरते मी.
कोण म्हटलंय? त्याला घाबरती?
हा.
कोण म्हटलं?
दादा, मी खाली उतरू नका.
खाली उतरती कशाबद्दल?
हा. ते जाऊ मग.
ए इकडे बघ, इकडे बघ बल्या, याच्या कॅमेऱ्याकडे बघ, कॅमेऱ्याकडे कॅमेऱ्याकडे लाईक करो, वरती बघून म्हणायचं.
काय काय केलं? ते मला उतर ये ना, मला उतरते.
अगो पाणी बघ, पाणी बघ, ची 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 ची, बापरे.
बापरे. ते मला इथं बघ. तुझं काय बाय.
काय चाललंय तुझी गडबड?
दादा, मजा आली का मला?
मजा आली. आणखीन बल्या ऐक ना, तू इथे आता मामाच्या घरी दोन तीन दिवस आहेस, तर हे जे उभा राहा इथे, आता इथे उभा राहा, हाल नको, हॅलो इकडे बघ, हम्म इकडे बघ, इकडे बघ.
मामाच्या घरात काय आवडत
काय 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 मामाच्या काय
असतो कसा
ससा ससा दिसतो कसा?
दिसतो कसा
कापूस पिंजून
ठेवला कसा?
ठेवला कसा?
हा.
काय ते नको ना, नको ना.
चाललं खत मम्मी बोलून
इकडे बघ भल्या, भल्या इकडे बघ, हे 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 बाबू इकडे बघ, इकडे बघ. अरे बापरे, डान्स करते भल्या, वाव.
काय झालं गं
म्याऊ कापूस
बल्ल्या? काय आलं ग तिथे?
बघितलं, चला आपण बघू काय आहे. बघा नाही काय आहे.
थांब, चप्पल घालून जाऊ, थांब.
जाऊ.
तुझं सँडल घालू ना. हम्म?
चला आपण बघू.
मित्रांनो, तर आमच्या सोसायटीच्या गार्डनमध्ये काहीतरी इथे आवाज दिलेला आहे. तर बल्ल्या त्या पक्ष्यांना बघायला गडबड करते. तर बल्ल्याने बघितलं, बल्ल्या इथे पक्ष्यांना बघायला गडबड करायला लागलेले आहे. तर इथे काहीतरी त्या पक्ष्यांना दिसलेलं आहे, त्यामुळे बल पक्ष्यांनी इथे चिवचिव चालू केलेले आहे.
चिव बोला ना.
अगं थांब थांब बाबू,
बघू ना चिव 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 बघू नाही मला.
कुठे आहे? तर मित्रांनो बघितलं तर इथे खूपच कोपऱ्यामध्ये झाडी, दाट झाडे.
बघू ना चिव चिव. चिमणी बघू ना दादी मला. चिमणी बघू ना ना.
तर कधी कधी काय म्हटलं जातं, गावी जे म्हटलं जातं की असं आवाज आला तर साप निघालेला असतोय, म्हणून मी बघायला लागलेलो.
चिमणी बघू.
बाल्या, हे बरोबर.